श्री गुरुदेव दत्त. सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजा उघडताना या दोन गोष्टी कधीही पाहू नका, नाहीतर तुम्हीसुद्धा उठल्यावर दरवाजा उघडल्यानंतर या दोन वस्तूंना पाहत असाल तर समजून जा की तुमची मेहनत याच कारणामुळे वाया जात आहे. तुम्ही पहा की आजच्या काळात या दोन गोष्टी आपल्या घराच्या मुख्य दरवाजा खोलताना पाहायच्या नाहीत, तर त्या कोणत्या आहेत त्या दोन वस्तू खूप सहजतेने मीही तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या घराच्या मुख्य दरवाजा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम उघडण्याची योग्य शास्त्रीय रीत काय आहे, तर जरा ध्यान देऊन नीट लक्ष देऊन ऐका आणि समजून घ्या. घराच्या मुख्य दरवाजा हा समजा मध्यभागातून वेगळा होणार असेल तर म्हणजेच दोन भागात उघडणार असेल तर अशा वेळी कधी हा मुख्य दरवाजा कोणीही खोलतो तर त्या दरवाजा दोन्ही बाजूनी दरवाजाची डावी बाजू डाव्या हाताने आत उजवी बाजू उजव्या हाताने असे पकडून दोघांनी एक साथ उघडली पाहिजे. या गोष्टीचे भरपूर ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण दरवाजा खोलतो तेव्हाच तर तुम्ही दरवाजाची कोणतेही एका बाजूस खोलतात तर दुसरा दरवाजा वास करत असलेल्या देवतेचा अर्ध अंग जागृत करण्याचा दोष तुम्हाला लागतो. म्हणूनच तो दरवाजा दोन भागात उघडत असेल तर या दोन्ही भागांना एक साथ एकत्र उघडले पाहिजे. आणि तेथेच जर एकाच दरवाजा म्हणजे सिंगल दरवाजा असेल तर तुम्ही उजव्या हाताने तोच दरवाजा खोलावा. मग तुम्हाला डाव्या हाताची सवय असली तरीही किंवा मग दोन्ही डावरे म्हणजेच डाव्या हाताने असाल तरीही तुम्हाला उजव्या हातानेच दरवाजा खोलायचा आहे. पण सकाळी तुम्ही सुरुवातीस पहिल्यांदा दरवाजा उघडताना तर शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्या दरवाजा लक्ष्मी दरवाजासमोर लक्ष्मी उभे असते आणि म्हणूनच तुम्ही आत्तापासूनच स्वतःला सवय करून घ्या की जेव्हा आपण पहिल्यांदा दरवाजा खोलतो त्यावेळी तुम्हाला असे बोलायचं आहे की देवी लक्ष्मी माते, हे माझे गुरुदेवते, माझ्या घरात तुझे चरण स्पर्श करू देत आणि माझ्या घरात तुझा वास होऊ देत, अशी मी तुझ्यापाशी प्रार्थना करते.
यापूर्वी बऱ्याच वेळा सांगितले आहे की कोणत्याही अदृश्य गोष्टींच्या वास्तूंच्या शक्तींना ऊर्जेंना समजण्यासाठी आपल्या दृढ विश्वास आपल्या असायला हवा. आणि म्हणूनच तुम्हाला देवी लक्ष्मी दिसत नाही, पण लक्ष्मी दरवाजातून बाहेर निवास करत असते. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा सुदृढ विश्वासाने देवी लक्ष्मी तू माझ्या घरात प्रवेश कर असे बोलत राहतात तेव्हा ही गोष्ट तुमच्या अवचित मनामध्ये खोलवर रुजवली जाते आणि लक्ष्मी संबंधित विश्वास तुमच्या मनात जागृत होतात. तुमची मेहनत अजून यशस्वी होऊ लागते, तुमच्या घरात बरकत येऊ लागते. आणि जेव्हा पण हा दरवाजा तुम्ही खोलत असाल तेव्हा खास करून स्त्रियांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यावेळी एकदम झोपेतून उठून दरवाजा खोलायचा नाही, तर प्रथम प्रयत्न करा की आपली वेशभूषा शरीराला व्यवस्थित सुधारूनच मगच दरवाजा खोलावा. असे केल्याने त्या दरवाजाचे महत्त्व तुम्हाला अवश्य लाभ देणारे बनेल. तर आता दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यांना आपण आपल्या जीवनामध्ये दरवाजा उघडताना पाहतो तर त्या गोष्टी आपल्या सर्व भीतींना निष्फळ करतात आणि आपल्या पूर्व काम करतात आणि आपल्या पूर्व कामाला ही कमी करून आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी व परेशानी उत्पन्न करतात. आणि हे जास्तीत जास्त घरामध्ये नेहमीच होत असते. तेही दरवाजात असलेल्या चप्पलांचे दर्शन प्रत्येक घराच्या सदस्यांनी काळजी घेतली पाहिजे की घराच्या चपलांना कधीही चप्पल स्टँडमध्ये किंवा स्टँड नसल्यास दरवाजापासून भिंतीला डाव्या किंवा उजव्या बाजूस कमीत कमी 7 ते 8 फुटाच्या अंतरावर ठेवावे, पण दरवाजाच्या चौकटीत चुकूनही ठेवता कामा नयेत. हे लोक रोज सकाळी उठताच दरवाजाच्या चपलांचे दर्शन करतात ते लोक घरामध्ये दरिद्र्याला आमंत्रण करू लागतात. त्यांच्या घरामध्ये दुःख संकटे सुरू व्हायला लागतात. आणि म्हणूनच दरवाजा खोलताना कधीही चपलाचे दर्शन होता कामा नये, नाहीतर आपल्या नशिबालाही त्या चपलाप्रमाणेच खूप घासावे लागते. आणि दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही दरवाजा खोलताना दरवाजासमोर कोणतीही खाली जागा असता कामा नये. मोकळी जागा पडलेली असेल असे अंगण किंवा जागा असता कामा नये. आपल्या शास्त्रानुसार फार पूर्वीपासून तुम्हालाही माहीत असेल की दरवाजासमोर किंवा अंगणात कधीही तुळशी लावलेली असतेच. त्यासाठी की दरवाजा खोलताच त्या तुळशी मातेचे दर्शन व्हावे. याने तुमचे मन प्रसन्न होते आणि तुमची जीवनही त्या तुळशीप्रमाणे हिरवेगार भरभरून राहते. पण या उलट काही घरांच्या समोर काही काटेरी वनस्पती असते, काही झाडे झुडपे असतात किंवा कोणती घाण साठलेली असते, स्वच्छता असते. तर अशा काटेरी वनस्पती न पाहता तुमच्या जीवनात तरी फुले कुठून उगवणार? तर म्हणूनच घराच्या समोरच्या अंगणात किंवा त्या जागेत जर हिरवेगार फुलांची छोटी छोटी रोपे असतील, छोट्या छोट्या मनी प्लांट असतील तर सकाळी उठताच याचे दरवाजा दर्शन घ्या आणि तर हे खूपच लाभदायक आहे. तर थोडक्यात काय, दरवाजा खोलताना तुम्ही प्रथम जे काही पाहाल असाल, तुम्हाला आनंद देणारे असेल तर ते दृश्य आपल्या दृष्टीमार्फत आपल्या अवचेत मनात प्रवेश करून त्या गोष्टीचे संस्कार आपल्याला समृद्ध प्रदान करतात. त्यामुळेच आपले जीवनही सुखी व समृद्धी बनवू लागते. अशा प्रकारे या सांगितलेल्या मार्गावर जर तुम्ही ध्यान ठेवून सर्व गोष्टी केल्या तर ह्या तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वर्गाच्या दरवाजाप्रमाणे तुमच्यासाठी कार्य करून तुमच्या घराला स्वर्गाप्रमाणेच बनवेल. मित्र मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला.